प्रेम आंधळे असते ही म्हण तयार करणाऱ्याची मला खरोखरच कीव येते. कारण तुझ्या सानिध्यात आल्यावरच तर मला प्रकाशाचे दर्शन झाले. म्हणूनच म्हणतो, प्रेम आंधळे नसते. तो एक अद्भुत अपार्थिव प्रकाश आहे. हा प्रकाश पचवण्यासाठी तर माणूस जरूर आंधळा बनतो. मला वाटते प्रेमाचा प्रकाश पचवू न शकलेल्या, आंधळा बनलेल्या कोणा दुबळ्या प्रेमिकानेच ही म्हण रचली असावी. सागराने एकदा चांदण्यांना विचारले, हे चांदण्या, साऱ्या सृष्टीत विधात्याने सौंदर्य भरून ठेवले आहे, पण मी त्यातल्या कशाकडेच आकर्षित झालो नाही. पण तुझ्यात असे काय आहे की तुला पाहून माझे हृदय उचबळते, मस्त होऊन मी तुला भेटण्यासाठी तळमळतो. जो जो तू खुलत जाशील तो तो मी जास्त जास्त वेडापिसा होतो. चांदण्याने काय उत्तर दिले मला माहीत नाही, पण सागराने जो प्रश्न चांदण्यांना विचारला तो मी तुला अनादिकाळापासून विचारित आलो आहे.